नमस्कार, आज मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी मला baby corn दिसले, त्याच्यामुळे मी आज रेसिपीसाठी बेबी कॉर्नच आणलेला आहे. चला तर मग कुठली रेसिपी करायची ते बघूया. आता हे जे baby corn आहे ते आपण थोडंसं असं डायमंड शेपमध्ये कट करतोय. तुम्हाला जसा शेप आवडत असेल त्या शेपमध्ये कट करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपण हे कट करून घेऊया. आता हे पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, थोडंसं मीठ घालते आणि आपले जे baby corn आहेत ते आपण यामध्ये साधारण एक 10 मिनिटं उकळून घेणार. जर आपण baby corn डायरेक्ट तेलामध्ये तळले तर ते व्यवस्थित शिजणार नाहीत किंवा तळले जाणार नाहीत, त्यामुळं आपण हे आधी उकडून घेतोय आणि मग आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत.
घेणार आहोत.
तर आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपण यातलं पाणी काढून घेऊया. यातलं आता मी पाणी काढून घेतलेलं आहे, आपण बाउलमध्ये घेऊया.
थोडंसं
थोडंसं मीठ घालते मी आता ह्याच्यावर. त्यानंतर बॅडगीचं लाल तिखट, अगदी फक्त रंग येण्यासाठी. तुम्ही खायचा कलर घातला तरी. आता आपण यामध्ये थोडं थोडं कॉर्नफ्लोअर घालूया, खूप एकदम घालायचं नाहीये कॉर्नफ्लोअर.
चालेल.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एका बाजूला आपण तेल गरम करायला ठेवू. थोडंसं अजून कॉर्नफ्लोअर लागेल आपल्याला, साधारण एक 2 ते 3 चमचे आपल्याला कॉर्नफ्लोअर लागणार आहे, जेणेकरून व्यवस्थित कोटिंग व्हायला पाहिजे प्रत्येक बेबी कॉर्नच्या पीसला. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित कोटिंग झालं पाहिजे. जर आपल्याला वाटलं की कोटिंग होत नाही याला तर थोडासा पाण्यात शिपका मारून घ्या, नाहीतर काही गरज नाही. आपलं तेल गरम झालेलं आहे. सुरुवातीला गॅस मीडियम हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. जेव्हा आपण तेलात तळायला टाकतो त्यावेळेला लगेचच आपल्याला झारा वापरायचा नाहीये, एखाद मिनिट आपल्याला तसंच तळू द्यायचं आहे आणि मग आपण हे तेलामध्ये हलवत तळून घेऊया. हे बघा, आता हे आपण व्यवस्थित तळून घेऊया. आता आपण हे काढून घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे मी इथे. तेल गरम झालं की आपण आलं आणि लसूण मी इथं बारीक चिरून घेतलेलं आहे ते घालणार आहे. एक 2 मिनिटं आपण हे परतून घेऊयात तेलावर. एक शिमला मिरची मी इथं कट करून घेतलेली आहे आणि एक कांदा असा मोठा मोठाच कट केलेला आहे, तो आपण तेलामध्ये 4 ते 5 मिनिटं परतून घेणार आहोत. थोडासा कच्चा पक्का जसा तुम्हाला आवडत असेल तसा कांदा आणि ही शिमला मिरची तेलावर परतून घ्यायची आहे. आलं लसूण स्किप केलं तरी चालेल, पण थोडीशी छान चव येते. थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात आपण यामध्ये. खूप जास्त मीठ घालायचं नाहीये, ऑलरेडी आपण बेबी कॉर्नमध्ये मीठ घातलेलं आहे. हा इथं सॉस घालते मी, हा घरी केलेला सॉस आहे, टोमॅटो सॉस. आणि इथं हे घालते मी थोडंसं तिखट यामध्ये सॉसमध्ये मी घातलेलं आहे, किंवा तुम्ही चिली सॉस घातला तरी चालेल. हे मी घरच्याच सॉसमध्ये थोडंसं तिखट घातलेलं आहे.
यामध्ये आवडत असेल तर तुम्ही पाणी देखील, यामध्ये आवडत असेल तर तुम्ही सोया सॉस देखील वापरू शकता. आता आपण थोडंसं यामध्ये पाणी घालणार आहोत. साधारण एक पाव चमचा मी कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे, ते आपण यामध्ये घालूया, ज्यामुळे आपल्या ग्रेव्हीला थोडीशी थिकनेस येईल. तर आता ऑलमोस्ट आपली ग्रेव्ही तयार आहे. आपण जे बेबी कॉर्न तळून घेतले होते ते आणखीन एकदा तळून घेणार आहोत आणि ग्रेव्हीमध्ये घालून सर्व करणार आहोत. तर आता हे आपण पुन्हा एकदा तळून घेऊयात. अगदी एक दोनच मिनिटं तळून घ्यायचं आहे, थोडासा कुरकुरीतपणा येतो याला, त्यामुळे. तर हे बघा, असे छानपैकी आपले पुन्हा एकदा तळून कुरकुरीत हे तयार आहे.
अगदी लास्ट स्टेजला जेव्हा सर्व करणार आहोत त्याच वेळेला आपण हे डबल फ्राय करून घेणार आहोत. मस्त असे कुरकुरीत छान लागतात.
आता आपण हे फायनल ग्रेव्हीमध्ये घालूया. याचं कुरकुरीतपणा आपल्याला टिकवून ठेवायचं आहे, त्यामुळे आपण अगदी एकाच मिनिटात गॅसवरून काढणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आपले क्रिस्पी बेबी कॉर्न तयार आहेत. तर आपले क्रिस्पी बेबी कॉर्न तयार आहेत. चला तर मग माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया. खा, आवडले तुला? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आणि आता माझ्या कन्याच्या फीडबॅकसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.